आपण सविस्तर पाहूयात. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारत जोडो न्याय यात्रेचं आज महाराष्ट्रामध्ये आगमन होणार आहे. आज दुपारी 2 वाजता nandurbar जिल्ह्यामधून महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे. nandurbarमध्ये राहुल गांधी यांची सभा होणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात 15 जानेवारीला मणिपूरमधून करण्यात आलेली होती, तर 17 मार्चला मुंबईतील शिवाजी पार्कवर या यात्रेचा समारोप होणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेचं महाराष्ट्रामधील वेळापत्रक कसं असणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर 12 मार्चला nandurbarमध्ये ही यात्रा दाखल होणार आहे. 13 मार्चला धुळे आणि मालेगाव या ठिकाणी या यात्रेचा मुक्काम असेल. त्यानंतर 14 मार्चला नाशिकमध्ये यात्रा प्रवास करेल. त्यापुढे 15 मार्चला पालघर, ठाणे, 16 मार्चला मुंबईमध्ये ही सभा पार पडणार आहे. 17 मार्चला मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये यात्रेचा समारोप होणार आहे. दरम्यान nandurbarमधून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर निकवाडे यांनी.
राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज nandurbarपासून सुरुवात होत आहे आणि त्यांच्या यात्रेसाठी nandurbarमध्ये भव्य असं सभा मंडप उभारण्यात आला आहे. आपण आता nandurbarच्या सीबी ग्राउंड परिसरात आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने राहुल गांधी यांची सभेची जय्यत अशी काँग्रेसच्या वतीने तयारी करण्यात आली आहे. भव्य असा सभा मंडप या ठिकाणी उभारण्यात आला आहे. ठिकठिकाणी काँग्रेसचे जे ते झेंडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. 30 ते 35 हजार लोक मावतील एवढ्या क्षमतेचं हा सगळा परिसर असणार आहे. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या राहुल गांधींना ऐकण्यासाठी येणार आहेत. नाही कुठेतरी येणाऱ्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही सगळी सभा होते, यामुळे या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. राहुल गांधी दुपारी या ठिकाणी सभास्थळी पोहोचणार आहेत आणि त्यानंतर ते आदिवासी जनसमुदायाला संबोधित करणार आहे. यासोबतच आदिवासी पारंपरिक आणि सांस्कृतिक जी होळी आहे ती होळीत देखील राहुल गांधी या ठिकाणी सामील होणार आहेत. nandurbarहून सागर निकवाडे, saam TV.